नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OO academy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण एक नवीन अपडेट घेऊन आलो आहे की ज्या मागच्या 2-3 महिन्यामध्ये एप्रिल ते जून मध्ये ज्या आपल्या टेटच्या एक्झाम झाल्या आहेत त्याचे निकाल कधी जाहीर होणार. ठीक आहे, तर व्हिडिओच्या पूर्ण इन्फॉर्मेशन साठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे असेच माहितीचे अपडेट्स तुम्हाला नेहमी येत राहणार. ठीक आहे, आपल्याकडे TET व टेट एक्झाम साठी नवीन बॅचेस सुरू झालेल्या आहेत, ज्यांची ऑफर प्राइस आहे फक्त 2000 रुपये. किती? तर फक्त 2000 रुपये, ते पण 3 वर्षांच्या व्हॅलिडिटी सोबत. म्हणजे तुम्ही आज घेतल्यास ते 2028 पर्यंत तुम्हाला वापरता येणार आहेत. अनलिमिटेड ऍक्सेस राहील तुम्हाला रेकॉर्डेड लेक्चर्सचा, सगळे टेक्निकल नॉन टेक्निकल सगळे सब्जेक्ट घेतलेले जाईल. त्यातल्या त्यात तुम्हाला तीनही वर्षाच्या टेस्ट सिरीज आम्ही उपलब्ध करणार आहे आणि ई बुक नोट सुद्धा मोफत तुम्हाला अवेलेबल राहणार आहे. ठीक आहे, तर ऑफर अनवेल करायसाठी 8010457760 या नंबरवर तुम्हाला कॉल वा मेसेज करून आपली सीट बुक करून घ्यायची आहे. चला तर आपण इन्फॉर्मेशन बघूया की काय काय म्हणत आहे. राज्यातील शिक्षक अभियोक्ता चाचणीचा निकाल लवकरच, म्हणजे काय म्हणत आहेत ते येणाऱ्या आता जून महिना, जुलै महिना सुरू आहे, जुलै महिन्याचं मिड सेशन सुरू आहे, तर जुलै एंड किंवा ऑगस्टच्या स्टार्टिंग पर्यंत ज्या आपल्या टेट एक्झाम झाल्या, कधी कधी झाल्या त्या एप्रिल ते जूनच्या सुमारास ज्या एक्झाम झालेल्या आहेत शिक्षकांच्या, त्या सगळ्या एक्झामचा रिझल्ट हा येणाऱ्या महिन्यामध्ये येणार आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे की या उमेदवारांच्या प्रत्यक्ष परीक्षा परिषदेच्या कार्यालयात जाऊन व रजिस्टर्ड पोस्टद्वारे अथवा ईमेलद्वारे वैध कागदपत्रे जमा करावीत, असे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या आयुक्त अनुराधा ओक यांनी स्पष्ट केलेले आहेत. आपल्याला सगळे डॉक्युमेंट्स एक तर ईमेल नाही तर तिथे जाऊन किंवा पोस्टद्वारे सुद्धा आपल्याला तिथे पोहोचवता येणार. ठीक आहे, तर तुम्हाला ऑल the best येणाऱ्या एक्झाम, येणाऱ्या रिझल्टसाठी. आणि ज्यांनी पण लास्ट इयरची एक्झाम मे बी स्किप झाली असणार तुमच्याकडनं, या वर्षीच्या एक्झामसाठी आपल्याकडे ऑफर आहे. तर तुम्हाला तो ऑफर पेपर 1 आणि पेपर 2 आपण सगळेच ऑफर अवेलेबल करतो. ठीक आहे, तर 2000 मध्ये आपल्या 3 वर्षांच्या व्हॅलिडिटी सकट हा ऑफर अवेलेबल आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉन दाबायचं आहे असेच माहितीपूर्ण अपडेट्स घेऊन येण्यासाठी. धन्यवाद.